नमस्कार, आज 14 जून आणि आज 14 जूनपासून ते 11 जुलैपर्यंत आपण हवामान अंदाज बघणार आहोत. पाऊस लांबणीवर जाईल, त्यासोबतच पुन्हा पाऊस केव्हा जोर धरेल या संदर्भाची संपूर्ण डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी आपला हवामान अंदाजमध्ये बघणार आहोत. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नीट व्यवस्थित प्रकारे समजून घ्या, जेणेकरून आपल्याला हवामानाविषयीची जी पूर्वकल्पना आहे तर चांगली आपल्यापर्यंत पोहोचेल व्यवस्थित प्रकारे. पहिल्या आठवड्यामध्ये जर आपण बघितलं 14 जून ते 20 जून दरम्यान हवामान अंदाज, महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या ठोस पावसाची या ठिकाणी शक्यता नाही, फक्त किनारपट्टीच्या आसपास काहीसा पाऊस राहू शकतो असा अंदाज आहे. त्यानंतर 21 जूनपासून ते 27 जूनपर्यंत जर आपण या ठिकाणी अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या ठोस मोठ्या पावसाची शक्यता नाही, कमी होईल की अधिक होईल. फक्त किनारपट्टीच्या आसपास किंवा दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्राच्या आसपास सातारा, सांगली, त्यासोबत पुण्याच्या पश्चिमेकडील विभागापर्यंत किंवा नाशिकच्या दक्षिणेपर्यंत, अहमदनगरचा पश्चिमी विभागापर्यंत काहीसा पाऊस होऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणी मॉडेलनुसार स्थिती आहे. त्यानंतर 28 जूनपासून ते 4 जुलैपर्यंत जर आपण अंदाज बघितला तर या ठिकाणी आता थोडंसं चित्र बदलतंय, कारण देशाच्या देखील बहुतेक विभागामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, चांगल्यापैकी पाऊस होऊ शकतो असं या ठिकाणी चित्र आहे. खास करून महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. राहिलेल्या पश्चिम विदर्भामध्ये देखील चांगला पाऊस होऊ शकतो. त्यानंतर मराठवाड्यातील देखील संपूर्ण विभागामध्ये 28 जून ते 4 जुलै दरम्यान या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि नाशिकपासून ते अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरपर्यंत देखील चांगल्या पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. किनारपट्टील देखील पावसाचा जोर चांगल्यापैकी राहील. त्यानंतर 5 जुलैपासून ते 11 जुलैपर्यंत आपण जर हवामान अंदाज बघितला तर अजून या ठिकाणी चित्र सकारात्मक होते, चांगल्यापैकी पाऊस आपल्या संपूर्ण देशामध्ये बहुतेक विभागामध्ये बघायला मिळत आहे. खास करून विदर्भामध्ये या ठिकाणी संपूर्ण विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा काहीसा पश्चिमेकडील विभाग, यासोबतच कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली या संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता आहे. किंबहुना किनारपट्टीला देखील चांगल्यापैकी जोरदार पावसाचा अंदाज आहे, गुजरातपर्यंत देखील आहे. तर 5 जुलैपासून ते 11 जुलैपर्यंत पावसाचा जोर या ठिकाणी वाढतोय. फक्त काहीसा पाऊस आपल्याला कमी दिसतोय तो मराठवाड्याच्या आसपास, परंतु शेतकऱ्यांना या ठिकाणी घाबरण्यासारखं काही कारण नाही. मॉडेलमध्ये जरी थोडीफार त्रुटी या ठिकाणी येत असली, परंतु बाकी ठिकाणी सगळीकडे चांगला पाऊस आहे, म्हणजे पावसाचं वातावरण चांगल्यापैकी अनुकूल असेल, त्यामुळे कदाचित या ठिकाणी अधिक पाऊस देखील मराठवाड्यामध्ये पडू शकतो. तर अशा प्रकारची स्थिती होती. सरासरीमध्ये हाच पाऊस आपण जर बघितला तर 14 जून ते 20 जून दरम्यान पाऊस या ठिकाणी कमी पडण्याचा महाराष्ट्रामध्ये अंदाज आहे, खास करून विदर्भामध्ये. त्यासोबत पुण्याचा पूर्वेकडील विभाग, सोलापूर, बीड, त्यानंतर धाराशिव, लातूरपर्यंत कसल्याही प्रकारचा ठोस अंदाज नाही, कारण की काल देखील या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पाऊस झालेला आहे आणि आज 14 जून रोजी किंवा एखादा अजून दिवस 15 तारखेपर्यंत देखील काहीसा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे मॉडेलचा अशा प्रकारचा या ठिकाणी एरर आहे. त्यानंतर जर आपण बघितलं 21 जूनपासून ते 27 जूनपर्यंत पूर्व विदर्भामध्ये पाऊस कमी, पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील बहुतेक विभागामध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही, जास्त पाऊस होईल की कमी पाऊस होईल. फक्त सिंधुदुर्गाच्या आसपास आणि कोल्हापूरच्या आसपास काहीच दक्षिणेकडील विभागामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो, अशा प्रकारची एकंदरीत माहिती या ठिकाणी आहे.
त्यानंतर जर आपण बघितलं 28 जूनपासून 4 जुलैपर्यंत अंदाज, तर आता या ठिकाणी चित्र चांगल्यापैकी आहे, कारण की मराठवाड्यातील बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव या ठिकाणी जवळपास जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भाच्या देखील पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. त्यासोबत नाशिकपासून ते अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर देखील धोधो पाऊस पडण्याची या ठिकाणी शक्यता आहे. म्हणजे या संपूर्ण दक्षिणेकडील विभागामध्ये चांगल्यापैकी पाऊस पडण्याची या ठिकाणी स्थिती अनुकूल आहे. त्यासोबत किनारपट्टीला देखील काहीसा पाऊस जोर धरू शकतो, अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. त्यानंतर 5 जुलैपासून ते 11 जुलैपर्यंत जर अंदाज बघितला तर सरासरीपेक्षा या ठिकाणी देखील देशाच्या बहुतेक विभागामध्ये चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भामध्ये चांगला पाऊस, त्यासोबत मध्य महाराष्ट्रातील देखील संपूर्ण विभागामध्ये चांगला पाऊस, किनारपट्टी गुजरात, मध्य प्रदेशमध्ये देखील चांगला पाऊस. फक्त मराठवाड्याच्या आसपास कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही, परंतु देखील शेतकऱ्यांनी या ठिकाणी पुन्हा घाबरू नये, पुन्हा सांगतोय, कारण की कदाचित बाकी विभागाच्या तुलनेत मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस एखाद्या वेळेस पडू शकतो. तर अशा प्रकारे आपण माहिती मॉडेलनुसार समजून घेतली. मॉडेलनुसारच्या अंदाजामध्ये थोडाफार बदल या ठिकाणी येऊ शकतो, त्यासाठी आपण देखील आपला हवामान अंदाज तुमच्यापर्यंत पाठवत असतो. त्यामध्ये जर आपण येणाऱ्या दिवसाची स्थिती जर बघितली तर जे व्यापारी वारे आहेत तर अशा प्रकारे नैऋत्य मान्सून म्हणतो आपण त्याला, पश्चिम दिशेने नाही, दक्षिण दिशेने नाही, तर दक्षिण पश्चिम मान्सून यासाठी आपण याला म्हणत असतो. नैऋत्य दिशेने वारे पोहोचतात, अशा प्रकारचे जेव्हा वारे पोहोचतात तेव्हा त्याला मान्सून आपण म्हणतो. आणि हा मान्सून जो असेल तर केरळपासून हळूहळू केरळपासून ते त्याचे वारे वाहत वाहत उत्तरेपर्यंत या ठिकाणी जात असतात. यावर्षी देखील मान्सूनचे वारे पोहोचले, परंतु काहीसे कमजोर वारे जे असतील तर या ठिकाणी पोहोचलेले होते. मान्सूनच्या वाऱ्याला फारशी या ठिकाणी ताकद नव्हती, त्यामुळे जो पाऊस असेल तर तो सार्वत्रिक देखील या ठिकाणी पडलेला नाही. ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी चांगला जोरदार ते मुसळधार पडला आणि काही ठिकाणी अत्यल्प आहे, तर काही ठिकाणी कन्फ्युजन स्थिती आहे, पेरणी करावं की नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यामध्येही जी स्थिती निर्माण झाली त्याचं कारण असं म्हणजे पश्चिमेकडचे वारे या ठिकाणी पोहोचत होते, मान्सूनचे देखील काहीसे वारे पोहोचायचे आणि महाराष्ट्रामध्ये जे असेल तर विजांच्या कडकड, तुफान विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी जोरदार ते मुसळधार सरी बरसलेल्या आहेत, कारण की हवेची या ठिकाणी चांगल्यापैकी ध्रुवणीय स्थिती निर्माण झाली. जर समजा वाऱ्यामध्ये चांगल्यापैकी जर ताकद असती तर हे जे मान्सूनचे वारे आहेत तर हे जर ताकदवान चांगल्यापैकी असते तर या पश्चिमेकडच्या वाऱ्यांना त्यांनी पाठीमागे ढकललं असतं आणि पाऊस जो असेल तो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या देखील काही विभागामध्ये समतोल स्वरूपाचा सगळ्या ठिकाणी पडला असता. परंतु मान्सूनचा सुरुवातीचा काळ आहे आणि अल्निनोची स्थिती होती, तर हळूहळू मान्सून रिदममध्ये येण्यासाठी काहीसा वेळ लागू शकतो. हळूहळू या ठिकाणी मान्सून चांगल्या स्थितीमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये येणारच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही, कारण की हे जे मान्सूनचे जे वारे आहेत तर ते अशा प्रकारचे जेव्हा पोहोचतात त्या ठिकाणी जो झोन आहे या ठिकाणी, तर या झोनच्या ठिकाणी वारे सुरळीत होणं या ठिकाणी गरजेचं आहे. जेव्हा हे वारे सुरळीत प्रकारे या ठिकाणी चांगल्यापैकी महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या विभागापर्यंत वाहत असतात तेव्हा चांगल्यापैकी पाऊस असेल तर या ठिकाणी पडत असतो. म्हणजे ज्यावेळेस तिथून हे वारे वाहत होते तेव्हा हे वारे सुरळीतपणे वाहत नव्हते, यांना काही ना काही अडथळा या ठिकाणी यायचा. त्यामुळे हे वारे अशा प्रकारचे अडथळे आल्यामुळे हे वारे चांगल्यापैकी इकडून येणारे वारे याचं वहन चांगल्यापैकी झालं नाही. त्यामुळे काय झालं की चांगल्यापैकी मान्सून ताकदवारपणे मान्सूनचे वारे पोहोचले नाही, किंबहुना मान्सून ताकदवान किंवा चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी मान्सूनचा पडलेला नाही. तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच या ठिकाणी बदल होईल. खास करून 18 जूनपासून या ठिकाणी वातावरणामध्ये हळूहळू बदल होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की आपण 25 जूनच्या ज्या मान्सूनमधील तारखा दिलेल्या होत्या त्यामध्ये देखील आपण सांगितलेलं होतं की 18 जूनपासून हळूहळू पोषक स्थिती निर्माण होईल. त्याप्रमाणे येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच हे जे वारे असतील तर या ठिकाणी सुरळीत होतील आणि मान्सूनचे म्हणजे या ठिकाणी चांगल्यापैकी स्थिती अनुकूल असेल. जेव्हा ज्या ट्रेड विंड आहेत, व्यापारी वारे आहेत, जेव्हा ते इथं पोहोचतील तेव्हा इथून त्यांना कसल्याही प्रकारचा अडकाव होणार नाही आणि ते सुरळीतपणे अशा प्रकारे महाराष्ट्राकडे या ठिकाणी पोहोचतील. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये जे असेल तर 18 तारखेपासून हळूहळू पोषक वातावरण निर्माण झाल्यानंतर नक्कीच महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर आता सध्याचा जो टायमिंग आहे, उन्हाचा चटका देखील येणाऱ्या दिवसामध्ये वाढणार आहे आणि पाऊस देखील थोडासा उशिरा का होत नाही या ठिकाणी पडेल, परंतु पाऊस सुरळीत होण्यासाठी जरी थोडाफार वेळ लागला तरी शेतकऱ्यांनी घाबरायचे काही कारण नाही. ज्या अगोदर आपण अंदाज दिलेला होता का 3 ते 4 जूनपासून पाऊस या ठिकाणी दक्षिणेकडील विभागामध्ये पडेल, त्याप्रमाणे या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. बाकी ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा या ठिकाणी अंदाज दिलेला होता, त्याप्रमाणे बिलकुल अचूक अंदाज आलेला आहे. हे संपूर्ण अंदाज आपण 25 एप्रिल रोजी शेतकऱ्यापर्यंत पाठवलेला होता आणि त्यानंतर आपण सांगितलेलं होतं की 22 जून ही आपल्या पावसाची मुख्य तारीख आहे आणि 18 जूनपासून हळूहळू पाऊस या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल. त्याप्रमाणे पाऊस जो असेल तर दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्रापासून वाढेल आणि त्यानंतर किनारपट्टीच्या आसपास देखील, कोल्हापूर सांगलीच्या आसपास देखील किंवा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीच्या आसपास देखील 18 जूनपासून चांगल्यापैकी वातावरण या ठिकाणी अनुकूल होण्यास सुरुवात होईल. आणि पुढे 19, 20, 21 आणि आपली 22 तारीख ही मान्सूनची आहेच. तर हळूहळू पाऊस जो असेल तर मराठवाड्यापासून दक्षिणेकडील विभागापासून उत्तरेपर्यंत हळूहळू 19, 20, 21, 22 असा वाढत वाढत जाणार आहे. जरी आपली मान्सूनची 22 तारीख असली तरी पण शेतकऱ्यांनी या ठिकाणी विशेष गोष्ट अशी आहे की आपण ह्या तारखा संपूर्ण 25 एप्रिलला दिलेल्या होत्या आणि त्या अगोदर देखील आपण मान्सून 29 नोव्हेंबरला दिलेला होता, तो देखील अगोदरच तयार होता. त्यानंतर या सगळ्या तारखा ज्या असतील एकंदरीत तर 5, 2 2 3 3 4 4 8 8 महिने या संदर्भाची माहिती दिलेली होती. तर इतक्या दिवसामध्ये जेव्हा आपण एखादी तारीख देतो, समजा आपण 22 जून दिलेली आहे आणि यामध्ये जरी थोडाफार फरक झाला, प्लस मायनस थोडंफार जर कधी 4-5 दिवस या ठिकाणी झाले तर शेतकऱ्यांनी देखील असं समजू नये की तुमचा अंदाज या ठिकाणी चुकलेला आहे. कारण की विषय हवामानाचा हा खूप संवेदनशील आहे. आपण जितकं देतोय यासारखं देणारं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दुसरं कोणीही मिळणार नाही. कारण की आपण 7, 8, 9 महिने जितकं लांबचे अंदाज असतील शक्य होईल आपण ते देत असतो. आणि खास करून आपले जे दीर्घकालीन लाँग रेंज फॉरकास्टचे जे अंदाज आहे तर ते आपल्या अभ्यासाच्या जोरावर अगदी अचूक या ठिकाणी येत असतात. आपण 22 जून ही तारीख जरी दिलेली असली तरी पण 22 जूनच्या ऐवजी जरी पण थोडंफार मागं पुढं झालं, 23, 24पर्यंत, 25, 26पर्यंत कदाचित पाऊस जरी वाढायला वेळ लागला तरी शेतकऱ्यांनी म्हणू नका की तुमच्या अंदाजामध्ये चूक झाली, कारण की विशेष संवेदनशील आहे. त्याप्रमाणे 22 तारीख असा हळूहळू पाऊस वाढत जाईल. आणि आपण 25 एप्रिलला देखील सांगितलं होतं शेतकऱ्यांना की जूनच्या शेवटीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या या ठिकाणी पेरण्या होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण जो पाऊस असेल तर सुरळीत होण्यासाठी काहीसा वेळ लागणार आहे. जून शेवटीपर्यंत संपूर्ण मान्सूनमधील वारे सुरळीत होईल आणि पाऊस वाढेल. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2 जुलैपासून हळूहळू दक्षिणेकडील विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत पाऊस चांगल्यापैकी जोर धरायला लागेल. त्यानंतर 5 जुलैपासून जवळपास दक्षिणेकडील मराठवाडा आणि <clears throat> Pune, अहमदनगरपर्यंत चांगल्यापैकी पावसामध्ये रिदम येईल या ठिकाणी आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि मान्सूनची गाडी जी असेल तर जवळपास 5 जुलैपासून नॉनस्टॉपमध्ये चालणार आहे या ठिकाणी आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत देखील हा पाऊस जो असेल तर या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे असेल तर या ठिकाणी कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. जुलैमध्ये जो पाऊस जवळपास 5 तारखेपासून सुरू होईल तर या ठिकाणी शेतकऱ्यांचं आनंदाचं <clears throat> जे वातावरण असेल तर या ठिकाणी नक्कीच निर्माण होईल. कारण की पाऊस उशिरानंच होणार आहे. जूनच्या शेवटीपर्यंत चांगल्यापैकी रिदममध्ये येईल आणि पुढे पाऊस वाढत वाढतच जाणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्र नातेवाईकांना देखील ही माहिती पाठवा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.